नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
दारूच्या नशेत मित्राची निर्दयी हत्या. पालघर जिल्ह्याचा मोखाडा तालुका बायपास रक्ताने रंगला. दुचाकी सायकल फेकल्याचा राग धरून मित्राने केली निर्दयीपणे हत्या. अठ्ठावीस वर्षीय तरुण महेश मोरे, एकोणीस वर्षीय वीरेंद्र भोये उर्फ वीरू तसेच त्यांचा एक मित्र हे तिघे रात्रीच्या सुमारास मोखाडा बायपास आनंदवाडी रस्त्याने चालत जात असताना वीरेंद्र भोये याने महेश मोरे याच्या डोक्यावर वार करून त्याला जागीच ठार केले, अशी फिर्याद नोंदवण्यात आली. तिघे मित्र मद्यधुंद अवस्थेत जात असताना मयत महेश मोरे याने वीरू उर्फ वीरेंद्र भोये याची सायकल फेकून अश्लील शिव्या दिल्या. शिव्या दिल्याचा राग मनात धरून सूड घेण्याच्या उद्देशाने वीरेंद्र भोये याने मयताच्या डाव्या कानाच्या जवळ डोक्यावरती बोथट हत्याराने प्रहार केला. मयत महेश भोये जागीच कोसळला असून प्रमाणापेक्षा जास्त शरीरातून रक्तस्राव झाल्याने तसेच प्रसंगी मदत मिळाली नसल्याकारणाने त्याचा मृत्यू झाला. मृतदेह पडलेल्या ठिकाणी रस्ता रक्तबंबाळ झाला असून शहरात भीतीचे वातावरण पसरले आहे. खुनाची माहिती कळता मोखाडा पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी तातडीने धाव घेतली. मयत महेशची पत्नी मंगलने दिलेल्या फिर्यादीनुसार संशयित आरोपी वीरेंद्र भोये याला रातोरात पोलिसांनी अटक केली असून पुढील तपास मोखाडा पोलीस करीत आहेत. मोखाडा तालुक्यात मादक पदार्थांची विक्री जोरात सुरू असून तरुण पिढी व्यसनाच्या आहारी जात आहे. शहरातील वाढती गुन्हेगारी, चोरी चकारीला आळा घालण्यासाठी मादक पदार्थ विक्रेत्यांवर कठोर कारवाईची मागणी स्थानिक नागरिक करीत आहेत. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी मोखाडा तालुका मुख्य प्रतिनिधी अनवर कुरेशी यांची रिपोर्ट.